यानंतर मुलांना जेवणाचाही कार्यक्रम होणार आहे.
थोडं मागे बाया.
इकडे बेटा.
मागे.
यापूर्वीही आदरणीय आमदार श्री राजाभाऊ खरे साहेब यांनी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त 51,000 रुपये देणगी दिलेले होते. आजही या कार्यक्रमानिमित्त श्री खरे साहेब यांनी आपल्या दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांसाठी 51,000 रुपये देणगी दिलेले आहे. त्याबद्दल त्यांचंही आभार आणि यापुढील काळामध्ये त्यांचं आणि सर्व कार्यकर्त्यांना आपण सहकार्य राहावं आज त्यांना विनंती करतो.
पैसे दिलेले आहेत.
हो, नक्की.
हा, इमारतीसाठी मी 15-20 दिवसात पैसे.
हो, नक्की सर. Thank you.
12 December रोजी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसनिमित्त शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी माननीय रमेशजी बारसकर मोहोळचे ग्रामीण रुग्णालयामध्ये मोहोळचे आमदार माननीय राजाभाऊ खरे यांच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच मोहोळच्या ग्रामीण रुग्णालयाबाबत विचारपूस केली आणि तसेच मोहोळचे मूकबधीर शाळा मुलांना मिठाई म्हणून खाण्यासाठी राजू खरे यांनी 51,000ची मदत केली आणि लवकरात लवकर बिल्डिंगचा कामही करून देण्यात येईल अशी देखील सुद्धा सांगण्यात आले. हे 51,000 मी स्वतः माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवस निमित्त लेकरांना खाऊसाठी देत आहे, असे देखील सुद्धा माननीय आमदार राजाभाऊ खरे यांनी सांगितले. पहा आमच्या LOK MAHARASHTRA NEWS चॅनलवरती.
20 बेड अधिक करून उपजिल्हा रुग्णालयाला मान्यता मिळालेली आहे, पण त्याचा निधी आणि जागेचं कारण दाखवलेलं आहे. तर त्याचा निधी 13 कोटी रुपये तरतूद निधी केलेली नाही, पण फक्त निधी सोडला नाही किंवा दिला नाही. त्यामुळं इथली कामं बरीच थांबलेली आहेत. उपजिल्हा रुग्णालय झाल्यानंतर जेवणाचं केंद्र, म्हणजे जे पेशंट आहेत त्यांना शासनामार्फत जेवण मिळणार, सिव्हिलला जसं मिळतं तसं. त्यासाठी बेडशीट काय नाही, तर वेगळं त्याचं टेंडर निघालं आणि मोहोळमध्ये सरासरी दररोज 400 पेशंट येते, 400 पेशंट येते. तर त्याचं म्हणजे रिमार्क लिहिलं होतं की बाबा जागेचं माहिती पाठवा म्हणून सस्पेन्शन, त्यांनी माहितीच पाठवत नव्हती. माने साहेब डीन आहे ते, त्यांना जाऊन भेटलो आम्ही.
आता काय करू, आमदार साहेबांना जागाच दाखवू पहिल्यांदा.
बघू की.
जागा दिल्यावर लक्षात येईल त्या जागेत
मिळाली आपल्याला.
भरपूर जागा इथंच.
बर.
भरपूर जागा आहे.
सायकल जागा आहे, तेवढी जागा काय करणार तुम्ही? किती बनणार?
डबल मजली, ट्रिपल मजली, आता सी ब्लॉक, बी ब्लॉक सोलापूरला कसं केलं तसं केलं तर इथला लय प्रश्न.
सिव्हिल एवढी जागा आहे इथं.
किती पेशंट येतील दररोज महिन्याला?
रोजचे 500 ते 600 पेशंट.
बघा, वाढले अजून. मी 6 महिन्याचा आकडा सांगितलं तुम्हाला. आपली सभा होती त्यावेळेला माहिती घेतली 400.
नाही, आता वाढलेला आहे. रोज 500 ते 600 येतात.
हा, थंडीमुळे वाढले असते.
आपली मान्यता मिळालेली आहे उपजिल्हा रुग्णालयाची. जागेची मोजणी पण झालेली आहे.
हां.
हां, आता पण आता पुढचं अजून काही झालेलं नाही.
13 कोटी रुपयाचा निधी त्या फाईलमध्ये वाचलो तुम्ही.
हां, आहे सगळं आपल्याकडे.
त्यांना एवढ्या काय डिटेल माहीत नाही राहणार ना.
साहेबांना दाखवा.
आता आम्ही दररोज इथंच असतो ना, आम्ही समोरच राहायला इथे.
दोन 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 शेप दे, शेप दे.
भाऊ इकडे बघा.
समोर इकडे बघा, हात काढा. ओके.
ओके भाऊ इकडे बघा.
समोर बघा इकडं.
भाऊ, आज या ठिकाणी माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस आहे. त्याच अनुषंगाने आज शरद पवार गटाकडून फळं वाटप करण्यात आलं आणि मूक बधीर शाळेकडे बी विजिट आहे, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
नाही, आज आदरणीय देशाचे ज्येष्ठ नेते, या देशाच्या लोकसभेमध्ये सतत 12-13 वेळा 14 वेळा निवडून जाणारे एकमेव नेते कोण असतील तर शरदचंद्रजी पवार. आज त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या पक्षाचा आमदार म्हणून आम्ही या मतदारसंघामध्ये माझे मित्र रमेश बारसकर, सर्व शहर प्रमुख राजूवासा, मंगेश, सर्व कार्यकर्ते पवारसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या रुग्णालयामधल्या जे आपले रुग्ण आहेत त्या रुग्णांना फळ वाटप व आता मूकबधीर विद्यालय आहे त्या मुलांसाठी मोफत जेवण असे आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम घेतलेले आहेत. त्या निमित्ताने मी हॉस्पिटलला भेट देण्यासाठी आलो आहे.
भाऊ, बऱ्याच वर्षापासून ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न हा मोहोळच्या बाबतीत चर्चेत राहिलेला आहे, परंतु काही म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्याला रेफर करण्यात येत होता. पण माजी आमदार यशवंत माने यांनी 3000 कोटीचा विकास केले म्हणतात, पण आज तुम्ही जे ऍक्शन मोडवर आलेत, अधिकाऱ्यांना फोन केलं, तो बघून म्हणजे कुठंतरी आता इथून पुढची दिशा कशी असेल ग्रामीण रुग्णालयाची?
नाही, आता 23 नोव्हेंबर 2024ला मोहोळ विधानसभेचा निकाल लागला. मोहोळमध्ये एक परिवर्तनाची पहाट, आपण त्याला स्वातंत्र्याची पहाट म्हणतो, ती स्वातंत्र्याची पहाट आता आपण पाहिलेली आहे. 24 तारखेपासून आपण कामाला सुरुवात केलेली आहे. मागं काय झालंय ते त्यांचं अपयश होतं म्हणून मोहोळच्या जनतेने त्यांना निवडणुकीत पराभूत केलेलं आहे. लोकांनी संधी मला दिलेली आहे आणि मग तुम्हाला विकास काय आहे हे येत्या 5 वर्षामध्ये तुम्हाला दाखवतो. देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सर्वप्रथम आम्ही आपल्या मोहोळच्या रुग्णालयाला सर्व रुग्णांना फराळ वाटप करून राऊंड टेबल मूकबधीर निवासी शाळा या शाळेला भेट देण्याकरिता व इथं असणारे जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना फळ वाटप करण्यासाठी येण्याचा योग आला. मी गेल्या वर्षी अपंग दिनाच्या निमित्तानं आपल्या शाळेला भेट दिली होती. बराच वेळ मी या कार्यक्रमाला त्यावेळेला उपस्थित होतो आणि त्यावेळेला सर्व शिक्षकांनी, शाळेचे संचालक मला वाटते राजकुमार पाटील,
हा बरोबर.
या सगळ्यांनी मला एक माझ्याकडे मागणी केली होती आणि मी सुद्धा ती द्यायचं कबूल केलेलं होतं. परंतु मधल्या 5-6 महिन्याच्या काळामध्ये ज्या शाळा आपल्याकडे आल्या त्यातल्या बऱ्याचशा शाळेला आपण CSR निधी दिला. त्याच्यामध्ये पेनूरच्या मानाजी बापू मानेच्या शाळेलाही आपण 21 लाख रुपयाचा निधी दिला, काही पंढरपूर तालुक्यातल्या शाळेला आपण दिला. परंतु मूक बधीर विद्यालयाच्या इमारतीच्या बांधकामाचा मला नकाशा तुम्ही दाखवला होता, अंदाजपत्रक दाखवलं होतं आणि मी त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं की मी निश्चितपणानं आपल्याला निधीची व्यवस्था करून देईन. पुढं असं वाटलं नव्हतं की मी मोहोळचा आमदार म्हणून मूक बधीर विद्यालयाला भेट देईन. रमेश भाऊ, 8-9 महिन्यापूर्वी एक कार्यकर्ता म्हणून या शाळेला मी भेट दिली. एक वर्षही पूर्ण व्हायचंय, त्यानंतर माझी दुसऱ्यांदा भेट या मोहोळ तालुक्याचा आमदार म्हणून मी भेट देतोय. हा एक माझ्यासाठी आणि निमित्त पवार साहेबांचा वाढदिवस. कदाचित नीतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं असेल की मी दिलेल्या शब्दाची जाणीव मला करून देण्यासाठी ही लवकर भेट झाली असावी. पण मी या सर्व शिक्षकांना, आणि आज राजकुमार पाटील इथं नाही आहेत, मी इथून गेल्यावर त्यांनाही फोन करून सांगा की येत्या 15 ते 20 दिवसामध्ये आपल्या शाळेच्या इमारतीसाठी भरीव अशा पद्धतीचा निधी सरकारकडून नव्हे तर आपल्या CSR फंडातून येत्या 15 ते 20 दिवसामध्ये ताबडतोब तुम्हाला निधी दिला जाईल. आणि मग नवीन इमारतीच्या भूमिपूजनाला मी नक्कीच या शाळेला त्या दिवशी भेट देईन. आज जाता जाता पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या मुलांसाठी मी गेल्या वेळेला आलो होतो तेव्हा त्यांना खाण्यात काही त्यांना पाहिजे ते खाण्यासाठी 51,000 रुपयाची मदत मी देऊन गेलो होतो. तशीच आज मी 51,000ची मदत या मुलांसाठी देऊन जातो. आणि येत्या 15 ते 20 दिवसामध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. राजकुमार शाह आणि आपले सर्व शिक्षक, राजकुमार पाटील आणि आपले सर्व शिक्षक यांना एवढंच आश्वासित करतो की आपल्याला सुंदर अशी सुसज्ज अशी इमारत याच जागेवरती 2 मजली असू द्या, 3 मजली असू द्या, आपण बांधूया आणि एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण संस्था सोलापूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श शिक्षण संस्था म्हणून आपल्याकडे पाहिलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपण करताय, त्याला हातभार लावण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, या तालुक्याचा आमदार म्हणून जिथं सरकारकडनं पाहिजे तिथं सरकारकडनं करतो, जिथं सरकार कमी पडतं तिथं मी CSR फंडातून मदत करतो आणि जिथं CSR fund कमी पडेल तिथं मी माझ्या खिशामध्ये हात घालून मदत करण्याची भूमिका ठेवेन. आपण मला बोलावलं, आज पवार साहेबांचा वाढदिवस आहे. पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी आपल्याला भेटलो. पुढं कार्यक्रमाला जायचं आहे. अधिक न बोलता मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.